नमस्कार, तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मस्त खुसखुशीत असे तांदळाचे पळी पापड पाहणार आहोत. एक वाटी तांदळाच्या पिठापासून इथे जवळपास सत्तर ते ऐंशी हे पापड तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी आणि जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटी तांदळाचं पीठ काढून घेणार आहोत. तर हे घरगुतीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर घरात ते सुकवले होते आणि सुकवून झाल्यानंतर गिरणीमधून एकदम बारीक असं त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. तर ज्या वाटीने इथे मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हे पीठ ह्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या ज्या काही गुठळ्या तयार होतील त्या चमच्याने व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सुरुवातीला पीठ मिक्स होईपर्यंत यामध्ये थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पुन्हा मी यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर जवळपास इथे मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आणि जर एकाच वेळेस तुम्ही जास्त पाणी यामध्ये घातलं तर पिठाच्या गुठळ्या व्यवस्थित मोडणार नाही, त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी संपूर्ण पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही पिठाच्या गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने आपल्याला बरोबर इथे आठ वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण दोन वाटी यामध्ये पाणी घातलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा त्याच वाटीने आपण आठ वाटी यामध्ये पाणी घालणार आहोत. म्हणजे एक वाटी तांदळाच्या पिठासाठी इथे आपल्याला बरोबर दहा वाटी पाणी वापरायचं आहे. तर पापड बनवण्यासाठी पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट असायला हवं, त्यामुळे पीठ हे मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाजसुद्धा आपल्याला व्यवस्थित घेता येतो. तर चमच्याने पुन्हा याला व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घेऊ आणि आता आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. तर पीठ शिजवण्यासाठी कढई इथे गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि अगदी पाव चमचा यामध्ये पापडखार घालायचा आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने बरोबर पाव चमचा इथे पापडखार घातलेला आहे. तर सर्व चमच्याने सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे अशा पद्धतीने, नाहीतर खाली तळाला पीठ लागू शकतं. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एवढं पीठ शिजवण्यासाठी इथे बरोबर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे साधारण दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हलकंसं पीठ आपलं शिजायला सुरुवात झालेली आहे. पीठ घट्ट होत चाललेलं आहे. जसं जसं हे पीठ शिजत जातं तसं तसं ते घट्ट होत जातं. तर जेवढं पीठ तुम्ही चांगलं शिजवून घेणार तेवढे पापड अगदी छान सुंदर येतात. आणि जर पीठ व्यवस्थित असं शिजलं नाही तर पापडला सुद्धा चिरा पडतात किंवा क्रॅक्स येतात, त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित असं शिजवून घेणं फार गरजेचं आहे.
तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत इथे बरोबर पंचवीस मिनटं झालेली आहेत. हे मी पूर्णपणे व्यवस्थित असं पीठ शिजवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच होती. मीडियम फ्लेमवरच आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, यापेक्षा जास्त घट्ट हे बनवायचं नाही, कारण हे पीठ हलकंसं थंड झाल्यानंतर ते अजून घट्ट होत जातं. तर ह्या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आपण हलकंसं कोमट करून घेऊ. तर पीठ आता गॅसवरून खाली उतरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा चिली फ्लेक्स घालणार आहोत, म्हणजे कुटलेली लाल मिरची. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर अगदी बारीक चिरलेली यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जिरंसुद्धा घालू शकता. तर घातलेले सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण हलकंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता याचे आपण पळी पापड तयार करून घेऊ. तर पापड बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे. त्यावर आता आपण हे पापड तयार करून घेऊ. तर एक चमचा आपल्याला यावर हे बॅटर घालायचं आहे आणि हलकंसं हे पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ हे पापड करायचे नाही आहे, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पापड इथे मी तयार करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये हे पापड तयार करून घेऊ शकता. तर इथे मी सर्व पापड टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला कडकडीत उन्हामध्ये साधारण दोन दिवस हे पापड चांगले सुकवून घ्यायचे आहेत. तर दोन दिवस मी चांगले उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आपले पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही क्वांटिटी बघू शकता, एकच वाटी इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, त्यापासून इथे आपली परातभर पापड तयार झालेले आहेत. चला तर यातले थोडे तळून पाहू. पापड तळण्यासाठी तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पापड आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त दुप्पट तिप्पट आपला इथे पापड फुललेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढे भारी हे पापड तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. म्हातारे माणसंसुद्धा अगदी आरामात हे पापड खाऊ शकता. आणि एकदा जर तुम्ही व्यवस्थित हे पापड तयार करून ठेवले तर साधारण एक ते दीड वर्ष आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर इथे साधारण मी पाच ते सहा पापड तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आपले तांदळाच्या पिठाचे पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.